संगीत सम्राट तानसेन. संगीत सम्राट तानसेन एक साधक आणि भक्त होते. त्यांचा जन्म ग्वाल्हेर राज्यात बेहर या गावी मकरंद पांडे यांच्या घरी इसवी सन 1535मध्ये झाला होता. ते 5 वर्षाचे होईपर्यंत काहीच बोलू शकत नव्हते. त्यांच्या वडिलांनी शंकराची आराधना केली. त्यानंतर त्यांना कंठ फुटला. त्यांना लहानपणीच वैराग्य मिळाले व ते वनात उपवनात भ्रमण करू लागले. वृंदावन येथील रसिक राजेश्वर स्वामी हरिदासजी यांनी त्यांना शिष्य म्हणून स्वीकारले व त्यांना दीक्षा दिली. मोठी साधना करून ते संगीत कलेत प्रवीण झाले व अकबर राजाच्या राजसभेमध्ये प्रविष्ट झाले. ते जात्याच साधक होते. त्यांनी आपल्या संगीताद्वारे भगवंताची पदे गाऊन आपली साधना कायम चालविली. कित्येकदा अकबराने स्वतः त्यांच्याबरोबर व्रजक्षेत्राच्या भक्ती परिसरात जाऊन तिथले ते अपूर्व भक्ती संगीताचे व भगवंताच्या लीलाचरित्राचे संगीतमय वर्णन ऐकून आपले अंतःकरण तृप्त करून घेतले होते. त्यांनी मेवाडच्या राणी भक्त मीरा हिचे देखील दर्शन घेतले होते. त्याचबरोबर त्यांनी तानसेनबरोबर आडूनच स्वामी हरिदासांच्या मुखातून भगवंताचे भक्तिगायन ऐकले होते. तानसेन व सूरदास यांच्यात घनिष्ठ मैत्री होती. अकबराच्या देहावसानानंतर तानसेन बराच काळपर्यंत जहांगीरच्या कारकिर्दीत संगीत साधना करीत राहिले व त्यांनी आपले जीवन या साधनेने सफल बनविले. अखंड ज्योति मराठी, डिसेंबर 2008, पृष्ठसंख्या 5.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.